बरोबरच तर म्हणते राधाताई, काय चुकीचं बोलल्या, काय चुकीचं बोलल्या? आता पब्लिक लोक करतेतच आसन, किती पण चांगला कंटेंट देऊ द्या, बघत नाही कोण लवकर. जास्त मेहनत घेऊन बनवू द्या व्हिडिओ, बघणार नाही कोण. असे फालतू व्हिडिओ टाकू द्या, धडाधडा व्ह्यूज येणार त्याला. तासामध्ये 5-5 आणि 6-6 हजार व्ह्यूज येतात अशा व्हिडिओंना. आणि आम्ही दिवसभर काम करतानाचा एक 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 मिनटा मिनटाचं ते कॅप्चर करू करून करू करून एक 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय, 6 मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय, ते नाही कोण बघणार. फालतू व्हिडिओ चलते तर अर्धा तासाचा असू द्या, व्ह्यूज त्याचे असे नजर हटणार नाही आणि व्हिडिओ कोण पुढं स्किप करणार नाही, असं बघणार. काय राव, असं नसतोय बघा, असं नसतोय. माणसाला काय म्हणायचंय मला, जे आपण एखाद्या लगेच नावं ठेवाय उठतो ना, फालतू व्हिडिओ बनवला, बेकार कंटेंट, निर्लज्ज कंटेंट, तर आपण बघायचे बंद करायचे असतात असे व्हिडिओ. माझे प्रत्येक व्हिडिओ कॉमेडी असतात, यायलेत व्ह्यूज 4च मिनिटाचा, 5च मिनिटाचा, किती मेहनत घेऊन बनवतोय तो व्हिडिओ मी, येतात व्ह्यूज. दिवसभर काम करायचं, रात्री यायचं, लाईव्हचं सोडून द्या ते साईडला, त्याला मारा गोळी. सकाळी उठायचं, आंघोळ पाणी करायचं, व्हिडिओ तेव्हापासून कॉमेडीसाठी पूर्ण डोक्यातलं टेन्शन बघलेला काढायचं, साईडला ठेवून एक व्हिडिओ बनवायचा आणि त्याला व्ह्यूज येतात तर किती येतात, 40, 50, 60 झालं, हायस्ट 100. आणि फालतू कंटेंट पडू द्या, एका तासात 1 लाख. खूप वाईट वाटतं हो अशा वेळेस की बाबा व्ह्यूज नाही आले का, वाईट वाटतो. कधी कधी असं वाटतो नाही नकोच, जाऊ द्या. म्हणजे फालतू कंटेंट चालतात म्हणजे आम्ही पण फालतूकच करायचं का आता? मग तेव्हाच तुम्ही आम्हाला सपोर्ट करणार, व्ह्यूज चांगले असे येणार का? अहो चांगला व्हिडिओ बघताय ना, कॉमेडीचा पाहिला ना, हसताय ना एखादा व्हिडिओ, त्याला कमेंट टाकता का कधी? नाही टाकणार. फालतू कंटेंट वाटला एका व्यक्तीचे 10-10 कमेंट पडणार, मग धडा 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 कमेंट येणार. नुसतं डोकं आउट करून ठेवलं यूट्यूबच्या पब्लिकनं. किती मेहनत घ्यायची राव, एक एक मिनिट, एक एक मिनिट महत्त्वाचा असतो आमच्यासाठी. पाणी प्यायला बसलो आम्ही काम करत करत, तर एखादा डायलॉग काही सुचतो का, बघू बघून व्हिडिओ बनवता नाही, पण व्ह्यूज नाही. एवढं पण छळू नये. आज लय वाईट वाटतोय, बेकार वाटतोय की बाबा आपण एवढं चांगलं, आपल्याला वाटलं की यूट्यूबवरती चांगला सपोर्ट भेटेल. चांगले पण आहेत, वाईट सगळेच म्हणत नाही मी, चांगलेच आहेत, फक्त लोक थोडेसे भटकलेत आपले. तर तसं भटकू नका. व्हिडिओला जरा जो आम्ही मेहनत घेतोय तिथं आमची प्रशंसा पण करा ना. एवढं मेहनत घेऊन व्हिडिओ बनवतोय, फक्त फालतू कंटेंट ना व्ह्यूज, फक्त फालतू कंटेंट ना व्ह्यूज.
काही साहित्य नसतो आमच्याकडं, काही नसतो. स्टँड लावा, स्टँड आहे आणि त्यात मोबाईल अडकवा आणि हे आणि ते किंवा एडिट करत बसा, काही नसतो आमच्याकडं. हात दुखत असतो, हा मोबाईल पकडला ना, हात दुखतोय हात, तरी पण आम्ही करतो की बाबा समोरच्याचं पण मनोरंजन व्हावं आणि आपली पण चांगली अशी प्रसिद्धी व्हावी. पण होतीये का? नाही होत. आता माझं पण तेच डोक्यात येतोय, घी सीधी उंगली से नहीं निकल रहा है, अब इसको टेढ़ी करनी पड़ेगी, ऐसा वाटतोय मला पण. पाक एवढा बोलता सुद्धा येईना मला. काही शब्द चुकून माझ्या तोंडून वाईटशी निघाले असेल तर माफ करा बाबांनो. एक भाऊ म्हणून समजा, माफ करा. एक मित्र म्हणून समजा, माफ करा. चुकून निघाला असेल, तुमचं मन दुखावलं असेल तर. खूप काही बोलू वाटतंय, पण कोणत्या शब्दात बोलायचं आणि कसं बोलायचं ते समजेना आता. पण एवढंच सांगतो बघा, माणूस एवढं मेहनत घेऊन व्हिडिओ बनवतोय, जरा सपोर्ट करत जावा, कमेंट टाका, व्हिडिओ व्हायरल करा. हात दुखायला आता माझा, जातो. बस एवढंच सांगेल. लय मेहनत घेऊ घेऊन व्हिडिओ बनवत असतो आम्ही. व्हिडिओ बनवणं पण सोपं काम नाही आहे हो. एकदा करून बघा. जे नावं ठेवायला येतात ना, त्यांनी व्हिडिओ करून पण बघा.